ते नानांनी फोटो पा पाठवले होते, म्हणले तुम्हाला भेटून घ्या. मग आता येता येता चाललो होतो तर दोघं आम्ही आलो.
हा हा, हे काय करतात?
मी यांच्याबरोबरच काम करतो.
आम्हाला काय होतं, सॅटर्डे संडे सुट्टी असते ऑफिसला.
हम्म.
अच्छा, काय भाऊ बहीण किती?
काय, मी एकटाच आहे. एक बहीण आहे, तिचं लग्न झालं.
अच्छा अच्छा,
अहो मुलगा मी.
आहे, पण जरा विचारायचं, आजूबाजूची माहिती घेतली पाहिजे ना.
अच्छा ठीक आहे, नाही चालेल ना.
तुम्हाला जमीन विमीन आहे का काय?
हा आहे ना.
आहे ना, बरं आहे. बरं, तुमचं मग ह्याचं पुण्यात घराचं झालंय का काम?
हा झालंय ना, to be H K flat घेतलेला आहे.
घेतलं होय, बरं.
हा,
तुमचं आहे का स्वतःचं घर?
हा आहे ना, पण आमचा वन बी एच के.
आहे स्वतःचं घर आहे का? <laughs> चालायचं. टू काय वन काय,
अहो पुण्यात घर घेणं म्हणजे आज म्हणजे खूप,
अहो एका भिताडाचा तर फरक, two B H K one B H K, बाकी ते झालं ना सगळं.
हा तसंच म्हणलं तरी चालेल.
बरं.
आणि गावाकडे आहे का घरबीर?
हा, गावाकडे घर पण आहे.
चांगलं आहे की मग.
ते आम्ही सॅटर्डे संडे अशा ट्रिपला वगैरे जात असतो, तर पावसाचे दिवस आहेत ते, त्यामुळे म्हटलं की आज चला एवढ्या वेळेस भेटून येऊ येऊ गावाकडे जाऊन.
भेटून घ्या.
मग ते सोबत येत नाही, तर ते सिटीत वाढलेलं आहे. मी कसं गावाकडं सिटीत दोन्हीकडे पण आहे.
अच्छा अच्छा अच्छा, म्हणजे मिक्स म्हणायचं तुम्ही, पण हे आपलं प्युअर.
हा प्युअर सिटीमधले.
पूजा, चहा घेऊन ये रे बाळा.
हा, आले आले.
तुमचा काय लग्नाचा विचार
चाललंय आता बघायचं.
चालू आहे का?
हम्म.
<laughs> पाहुण्यांना दे, पाहुण्यांना दे. काय माहिती आहे का, असन तर कळवा. नाही आहे आपल्या ओळखीची एक पाण्यात चांगली पोरगी.
अजून कोणी शेजारी का?
हा, जोडीदाराचीच, म्हणजे घरातलेच आहे आपल्या.
अच्छा बरं ठीक आहे, बरं बरं.
तुम्हाला काय बोलायचं असेल तर बोलून घ्या तुम्ही.
हा बोलायचं ना.
चालते, जा पुरी,
हॅलो.
हा,
बसा की इकडे. नाही काय माहिती आहे का, आले सरशी नाही तर तुमचा बघायचा कार्यक्रम करायचा असला तर सांगा. ओळखीचीच माणसं आहेत आपल्या.
कुठं लय लांब आहे का इथून?
नाही, जवळच आहे का इथंच.
चालेल मग.
चालतंय मग, विचारतो मी त्यांना. असली घरचे तयार तर मग केला असता आपण बघायचा कार्यक्रम.
मी काय म्हणतो, माझ्याकडं माझा बायोडेटा तयार आहे, तो तुम्हाला मी पाठवतो.
हम्म, हा हा,
तो आधी तुम्ही दाखवा, मग आपण पुढच्या वेळेस हे बघू ना.
बरं चालतंय, तसं करा.
तसं करू.
नाही तर तुमची इच्छा असेल तर आता.
नाही नाही, पहिलं हे अ, मित्राचं उरकू द्या, मित्राचं होऊ द्या सगळं आता व्यवस्थित, मग आपण परस्पर नंबर घेऊन करू.
हा हा हा, चालतंय मग, चालतंय. हा,
तसं कॉलेजला वगैरे भरपूर मुली असायच्या, पण असं कधी कोणाचे बोलण्याचा संबंधच नाही आला. आणि बघा बघीचा कार्यक्रम घरच्यांनी अचानक ठरवला. साडी पहिल्यापासूनच घालताय का?
हा येते म्हणजे घालता.
मी अरोतर बोलले चालेल ना?
चालेल.
लग्नानंतर तुझं जॉब करण्याची इच्छा आहे का काय?
तुम्ही जर करून दिला तर करेल.
तशी तू सुंदर दिसतेस.
Thank you.
आणि सुंदर तर काय आहे, फक्त तुझ्याकडे बघूनच आवडली.
Thank you.
तुम्हाला कोणी बॉयफ्रेंड वगैरे तसं काय अगोदर काय असेल तर अगोदरच सांगा म्हणजे.
नाही नाही, तसलं काही नाही माझं आणि तसा विचार पण नाही.
नाही ना, म्हणजे घरच्यांच्या मर्जीने ना सगळं.
हो, घरच्यांच्या मर्जीने.
तसं वडिलांकडे बोलून वाटलं मला.
हो, जे काय असेल ते घरच्यांच्या मर्जीने.
मला काय म्हणायचं, जे घरच्यांना सांगायचं ते मला इथं सांगितलं तर मी आवडतोय का?
हा.
हा, म्हणजे मग काय हरकत नाही म्हणायची.
नाही,
चालेल,
तसं तुम्ही सांगा आता मग.
हो चला.
चल.
आला का बघा बरं बायोडाटा.
हा, इले कुठे गेलं गाड्या? हा आला आला. झालं होय बोलून तुमचं?
छान आहे, गावाकडे राहून पण एवढ्या सुंदर मुली असतात. आणि तिची जॉब करण्याची इच्छा आहे म्हटली.
आता ते तुमच्या मनावर आलं सगळं.
हा, म्हणजे ती म्हटली तुमच्या मनाने, म्हणजे माझी इच्छा असेल तर.
हा हा.
मला तर आवडलेली मुलगी, मग तुमचा विचार काय असेल ते कळवा,
अहो, कळवायचंय काय, तुमची जी पसंती ती ह्याची पसंती, आमची काय हरकत नाही बरं का.
मग लग्नच
आणि फक्त आहे ना अ, पटकन करून टाका लग्नाचं आता.
चालेल ना?
काय असेल ते तारीख काढा आणि आता उरकून टाकू. आमचं काय जास्त पाहुणं नाही, आपलं लावून देऊ लग्न. हा अ, हा चालतंय चालतंय.
चालेल, येऊ मग,
<laughs> या.
बाय.
हा. अ, हा.
काय ती डीजे ती वाजत होते, तू आली नाहीस तिथं, मित्रांनी लय गर्दी केली. अच्छा, तू ह्या क्षणाची वाट पाहत होतीस. ए अरे कोण आहे तू? ए बाई, अरे बोल की काहीतरी. हा मुके फेकी काय तू? अरे बोल ना, तू माझ्या घरात ही हिरवा चोडा
माझं तुमच्या संग लग्नात आले.
काय
माझं तुमच्या संग लग्नात आले.
ही बोबडी पण आहे,
मला बोबले म्हणून आता.
मग काय म्हणू
मी आता तुमची बायतू आहे, मला बायतू म्हणा.
काय
बायतू.
बायको?
हम्म.
अरे मी तुझ्या संग कधी लग्न केलंय?
मग ती
अरे मी मला फशिले गडे यांनी कोणतरी.
नाही पतवलं मी मी तुमची बायतो आहे बा. तुम्ही माझ्या गळ्यामध्ये मंगळसूत्र घातलं.
तू बाहेर हो, चल तू बाहेर हो.
मी नाही जाणार बाहेर.
अरे
परत एकदा उचला.
कुणाला?
गुंगा तो.
येडी फिडी झाली काय? बाहेर. वाय शपथ, तू बाहेर चल, तू बाहेर हो.
मला बाहेर नाही न्यायचं, मी इथं थांबणार आहे. माझं तुमच्या तंदा लग्न.
ए हेकनी आहे तू, काय पण काय बोलते?
मी हेतनी नाहीये, मी नीट बघते. तुम्ही पण माझ्या तले नीट बघा.
बोलाय जीब जीब तू काय तू जीब दाखव बांगुळे, बाहेर चल.
मी नाही जाणार बाहेर. तुम्ही माझ्या नावला आहे, मी तुमची बायको आहे. आता मी आतपातनं मी तुमची आलदान दिली ना झाले.
तुला बरं मीच गावलो. हा
माझं तुमच्या तंदा लग्न झालंय ना, मग
अय मी तुझ्या संग कधी लग्न केलं?
मग ती
अरे ती दुसरी होती, मी दुसरीला बघितलंय.
नाही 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 मीच होते, ती गेली पळून.
हिच्या आईला फ
अहो थांबा, अहो थांबा ना,
हे सर गे
थांबा, मी तुमची बायको आहे,
हे पण तू.
मी तुमची अर्धांगिनी आहे.
ओ मामा शांत हो जा. तुम्ही घरी या बरं पटकुनी. हा माझ्या घरी.
नितीन भाऊ, बेस्ट ऑफ लक.
कशाला
पहिली रात्र आहे ना आज तुझी.
तू जख मारायला आलाय का इथं? मग तुम्ही बरे भेटले मला.
हे कोण आहे? हे कोण आहे?
अरे कोण आहे काय नको घरी बसेल.
अहो भाऊदी, मी ह्यांची बायको.
अरे ही
हा तू बायको म्हणू नका, मी थोबाड फोडीन तुझं इथं. हाडजायला लागली माझ्या माग.
बघती कुठं पण ती?
अहो भाऊ,
ती मला कळलं तर तुला सांगन ना मी.
काही विषय हा?
अहो भाऊदी, मी ह्यांची बायको. माझं ते लग्न झालं ना तर ते माझ्या तंदला झालं यांचं लग्न.
फोटोवाली कुठं गेली ती?
तू काय मी बी ती शू देतोय त्या त्या त्याला येऊन दे, बघतो मी त्याला सांगतो.
नाही नाही, आपण बघितली ती तर दुसरी होती.
मग मी काय सांगतो आतापर्यंत?
चुकीचं झालं,
मला वाटलं तुला एकट्यालाच का चुकीचं माझ्यासोबत घडलंय माझ्या.
चुकीचं झालं, चुकीचं झालं. त्या नानाला मी बायोडेटा पाठवलाय, त्याला सांग डिलीट कर.
कोणाला त्याला बोलिलं आणि त्याला बघू ना आता आलो.
येतोय का तो? येऊ दे.
तो तो आला
फोन लाव त्याला, फोन लाव, फोन लाव. जास्त झाले.
का रे?
ना ना, आमची तू अदलात होती, तू अदलात कळलेच नाही काय नाही, त्याला बाबा तसंच बाहेर आला.
ही तुला काय बोलली कळली का तुम्हाला? काय बोलती कळत आहे?
अ, थोडं थोडं समजतं पण का मला.
म्हणजे ओळखीची गोंडी तो गंडील ना तुम्हाला
अहो तसं नाही, पण आता माझीच पोरगी आहे ती बी.
का? आणि ती दाखवली ती कोण होती?
ती पण माझीच पोरगी होती.
आणि ही कस काय बसली माझ्यापाशी?
ती दाखवलेली पोरगी खराबली काय?
तसं नाही झालं.
मग ही कस काय माझ्या तिथं बेडरूमवर काय करते ही?
अहो तुमचं लग्न हिच्याशीच झालंय.
काय आणि मग बघायला कोणाला आलतो मी? कोणाशी बोल बोलणी केली?
अ, ती माझीच पोरगी होती.
मग ही का बसली? मी काय विचारतो कळतंय का?
अहो पण ती काय आणि ही काय पोरगीच आहे ना ती.
चुकीचं झालंय, चुकीचं झालंय.
काय म्हणजे काय खायला घालतोय, काय कोणाला घरी ठेवतोय कळतंय का?
मग मीच बरोबर भेटलो फसवायला. नेमका काय मॅटर सांग बरं का.
हे बघा पाहुणं, आता तुमचं लग्न झालंय, आम्हाला काय सांगू नका बरं का तुम्ही.
ही बघा वटवागुळ, ही पोरगी बघितली मी आणि ही का बसविली मला हे सांगा.
ते काय झालं माहिती का पाहुणं, माझ्या पोरीचा जरासा डोळ्यात प्रॉब्लेम आहे. ले
जरासा जरासा अरे ती गुलाबजामकड बघा ना, जिलाबी खाई नसली ती.
पण काय का खायना, खायचीच वस्तू खाईना.
आणि बोबड किती बोलती. काय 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 बायको सांग तिला, काय आहे तू तू कोण आहे?
मी तुमची बायको आहे, तुम्ही माझे पती.
मी हिला पसंत केलं ना, मग ती माझ्या बेडरूमवर काय करते तिथं?
बरं मला एक सांगा, ती नेमकं बघती कोणाकडं आता?
ती बरोबर बघती, तुम्ही पेलाय त्यामुळे तुम्हाला मेळ लागाना.
म्हणजे आम्ही पेलेलं नाही महत्वाचं, तुम्ही बुबडी बायको माझ्या गळ्यात घातली, तिला दड बघायचं कुठं कळत नाही, आणि ती तुम्ही कस काय म्हणता ती फक्त पेलेलं दिसतं का वरातीत नाचून आलं मित्राला तुम्ही असं म्हणता, त्याचा बायोडाटा त्याला कोणच्या गळ्यात घालणार होता का मच घालणार होता?
चुकीचं झालंय.
चुकीचो. अरे लय चुकीचं झालं. हिच्या तुझ्यावर लग्न केलं तर तू मला आवडती बोलली का नाही? इकडे बघ, इकडे खाली. मग मी आता थोबाड फुडीन दोघांचं सगळ्याच.
अहो पण पाहुणं, काळी बायको असली तरी पोरं गोरी होत्यात.
तुम्हालाच बरी असली झाली मग.
झालं आता ते काय करणार त्याला,
एक अशी झाली, एक ही का अशी झाली?
मला ताली म्हणून आता मी ले थांबताली ते तुमचा थांबताल मी डोंगला त्या कातापर्यंत घेऊन जाईल.
डोंगराची काठाव नको, तिथून ढकलून दे मला खाली.
न तो ना मग माझं भांग उद्ध्वस्त होईल ना, माझं भांग उद्ध्वस्त होईल.
काय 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 हे तिला
कुकू पुसलं जाईल तिचं म्हणती ती.
हा,
आता तिने ना मला बांग पाडल्यासारखं झालंय, ती बांग बांग करते मा.
असं नका ना करू माझ्या बहिणीला, ऍक्सेप्ट करा ना.
थांब
भाऊदी मला बिर्याणी येते मला.
हे किती आहे?
हे दोन आहे दोन चालत नव्हते का दिले भाऊदी.
बाबू,
चुकीचं झालंय.
आ कळलं बाबा मला ते चुकीचं झालंय. तिला काय सगळं गिन्यान मातीत गेलंय. ह्यांनी ह्यांनी असं कस काय केलं? मी लग्न पसंत हिला केलं तर चहा तू मला घेऊन आलती. हा
मला बाबांनीच सांगितलं होतं.
अहो एकाचं दोन म्हणजे किती प्रगती करण ती, तुम्ही विचार करा जरा.
ह्यांनी काय सांगितलं?
माझ्या मोठ्या बहिणीचं लग्नच नव्हतं होत, म्हणून मग मला दाखवली तुम्हाला आणि हिच्या संगच लग्न झालंय तुमचं.
अरे लग्न होत नव्हतं तर मीच कस काय सापडलं तुला? खर्च किती केलाय मी, पैसे किती घातलेत, आता काय करू मी हिच?
आता मी तर म्हणलो होतो, आता काय करायचं म्हणजे तुमची बायको आहे ती.
नाना, तिचं लग्न झालंय का?
हं कोणाचं नाही, आता तिचं करायचंय मला.
तिचं चुकीचं झालंय.
नाही चुकीचं झालंय पण आता
अरे लय चुकीचं झालंय, तुला आत्ता कळतंय का?
आपल्या लग्नातल्या दारूचा खर्च वाया गेलेला आहे. तुला काळी बायको मिळालेली आहे, ठीक आहे, तिरळी पण आहे ती, बोबडी पण आहे ती.
मी हिच्याबरोबर लग्न कधी केलं?
हा
कधी केलं मी? हा मी लग्न हिच्याबरोबर येडे आणलं ना,
अहो ती उभीच नव्हती मंडपात, तिला आम्ही बाहेर पाठवून दिली, ती काल आली घरी.
मग दाखवायला बरी माहितीच होती.
अहो तेच करायचं होतं. झालं काय माहिती का पाहुणं, ती माझी पोरगी जराशी सावळी आहे.
तुम्ही आत्ताच्या आत्ता सगळ्यांनी इथून निघायचं बरं का, नाही तर मी काय म्हणू आता.
अहो काय माहिती का तुम्ही, हे बघा राग नका सारखा चुकीचं झालंय तुमचं ले. मी काय म्हणतो पाहुणं, अ, रडू नका, रडू नका. अ, काय झालं पाहुणं, माझी पोरगी जराशी सावळी आहे.
माझा नवरा लढतो म्हणल्यानंतर मला पण लय आलं पाहिजे ना थोलं तर तरी.
पण नवऱ्याकडे बघूनच रडणार बाई, माझ्याकडे काय बघती. हा, हा, मी काय म्हणतो पाहुणं, थोडासा डोळ्यात प्रॉब्लेम आहे तिला आणि थोडीशी काळी आहे, म्हणून तिचं लग्न जमत नव्हतं.
थोडस.
पण आता झालंय ना, तुम्ही काळजी करू नका. तुमचा संसार आहे ना कसा करशील पोरी,
थोन्यावानी.
हा थोनेवानी करण बघा ती, आणि तुम्हाला खाऊन खाऊन टोनेवानी करण बघा ती.
करा ना हिला ऍक्सेप्ट.
तुम्ही एक काम करा, आल्या वाट्याने निघा.
हा या आता नाना तुम्ही या तिथे.
हा चालतंय चालतंय, येतो आम्ही.
तू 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 पण
हा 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 हा.
मी नाही ते जात होता. हा दावा थांबालून थांबालून दावा. मी आता नंतर थांबताल बघा कशी गला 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 टाकते फिरवत फिरवत.
आणि तू
चला आतमध्ये, इथं काय करताय? दावा दावा की भाऊ तुम्ही पेंदली.
थांब ना, तू तरी थांब.
चुकीचं झालंय.